नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्र्यंबकेश्वर नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 ब मधून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार वेदिका समीर पाटणकर या भरघोस मतांनी विजयी झाल्या आहेत. नगरसेवक म्हणून ताईंनी मिळवलेल्या या दणदणीत विजयामुळे शिवसेना शिंदे गटात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. विजयानंतर शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा करत वेदिका ताईंना भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी वेदिका पाटणकर यांनी प्रभागातील मतदारांचे मनापासून आभार मानत दिलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही असे आश्वासन दिले. कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात वेदिकाताईंचे जंगी स्वागत केले. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आनंद व्यक्त करण्यात आला. त्यानंतर प्रभागात नागरिकांच्या सहभागातून भव्य दिव्य अशी आभार रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान संपूर्ण परिसरात जल्लोषाचे आणि विजयाचे वातावरण होते. या विजयामुळे प्रभाग क्रमांक 8च्या विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. ब्युरो रिपोर्ट, रामदास शीतसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.
प्रभाग क्रमांक 8 मधनं माझी सुविद्य पत्नी सौ वेदिका पाटणकर हिने शिवसेना शिंदे गटाकडनं उमेदवारी केली होती आणि तब्बल 1200 वोटिंग झालेलं असताना त्यापैकी 850 मतं घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्षाचा जवळपास 500 मतांनी पराभव केला. हा पराभव करण्यासाठी आम्हाला मतदारांनी जी साथ दिली, आमच्याबरोबर उभे राहिले डोंगरासारखे, त्यांचे आम्ही खूप ऋणी आहोत आणि त्यांचे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही आणि त्यांच्या प्रत्येक शब्दाला प्रत्येक वेळेला आम्ही त्या ठिकाणी हजर असू.
प्रभाग क्रमांक 8 ब मधून उभं होते. मतदारांनी जो आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे त्याबद्दल मी सगळ्या मतदारांचे खूप खूप आभार मानते.
कोणत्या पक्षाकडनं?
शिवसेना पक्षाकडनं मी उमेदवारी करत होते.